शहराचा गोंधळ, आवाज आणि धावपळ विसरायची असेल तर अशा ठिकाणी नक्कीच यायला पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, आता मी आलेलो आहे एका शांत आणि सुंदर ठिकाणी, म्हणजे कुंभारी तलावावर. हे तुम्ही मागं बघू शकता. हे ठिकाण अकोल्याच्या ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी, हे ठिकाण अकोल्याच्या जरी जवळच असलं, पण जेव्हा तुम्ही इथे येता तेव्हा तुमची शहरातली धावपळ हे शहरातच थांबून जाते. पहिल्यांदा जेव्हा मी इथे आलो होतो तेव्हा वाटलं नव्हतं की एवढं शांत आणि एवढं सुंदर ठिकाण आपल्या जवळच असणार आहे. पण त्याच्यानंतर जसं माहीत पडलं आणि त्याच्यानंतर जसं जसं मला वेळ मिळत जातो तसा तसा मी इथे येतो आणि एकांतात येऊन बसतो. जर तुम्ही इथे भेट देत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हा तलाव दिसायला जितका सुंदर आहे तितकाच तो आपल्या भागासाठी उपयोगी आहे, कारण की हा तलाव अकोल्याच्या औद्योगिक विकासात म्हणजेच एम I D C ला पाणी पुरवठा करतो आणि आजूबाजूचे जे गाव आहेत छोटे मोठे त्यांचाही पाणी पुरवठा जवळपास या तलावापासून होतो. दिवसभराची धावपळ संपल्यानंतर एक असं ठिकाण भेटते जिथे आपल्याला फक्त शांती आणि स्वतः सोबतचा वेळ मिळतो. कुंभारी तलावाला भेट देण्यासाठी सगळ्यात चांगला जो वेळ आहे तो एक तर पावसाळा नाही तर मग हिवाळा. या दोन वेळेस तुम्ही आले तुम्हाला एकदम प्रॉपर व्ह्यू भेटतात.
आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल तर कुंभारी तलाव हे अकोला शहरापासून फक्त पंधरा किलोमीटरवर आहे. शहरातून एम I D C रोडने गेला की थेट कुंभारी गाव लागते आणि गावातूनच थोडं पुढे गेलं की हा सुंदर तलाव दिसतो. बाईकने साधारण पंचवीस ते तीस मिनिटात पोहोचता येऊन झाले. सकाळच्या वेळेस पक्ष्यांचा किलबिलाट आणि सायंकाळच्या वेळी नारंगी तांबूस सूर्यास्त हे दोन्ही वेळ फोटोग्राफीसाठी आणि शांत वातावरणासाठी परफेक्ट आहे. तलावाजवळ गेलं की मासेमारी बघणं तर आलंच. तसंच हे भाऊ आपले दोन चार फासे टाकून तलावाजवळ बसलेले होते. हे त्यांची अजून एक काट्याची तयारी चालू होती. नंतर बघितलं तर त्यांनी एका छोट्या पिशवीत ते मच्छींचं खाणं म्हणजे त्याच्यात गांडूळ होते, ते लाल लाल, बस ते हुकमध्ये अटकवा आणि तलावात टाकून द्या आणि मासे फसायची वाट पाहत राहा. हिरवा हे घेतलं आणि हे माझ्यासमोर चार पाच फासे त्यांना टाकले होते, पण लय पेशन्सचा गेम आहे मासे पकडणं म्हणजे.
लय वेळचं काटा टाकून ठेवलं पण ते मच्छी काही फसून नाही राहिले, चालाक झालं वाटते ते.
आणि हा एक टीप, आपल्यासोबत एक पाणी बॉटल आणि छोटं स्नॅक्स ठेवा, कारण आसपास दुकान वगैरे काहीच नाही. कुंभारी तलाव पाहून झालं की अगदी जवळच असलेल्या उदेगावच्या हनुमान मंदिरालाही नक्की भेट द्या.
शांत वातावरण आणि निसर्गाच्या कुशीतलं हे ठिकाण मनाला एक वेगळी शांती देते. स्थानिक लोकांच्या श्रद्धेचं केंद्र असलेलं मंदिर तुमच्या या ट्रिपचं परफेक्ट शेवटचं ठिकाण ठरू शकतं.
तर मित्रांनो, हा होता माझा कुंभारी तलावावरचा छोटासा व्लॉग. एक सुंदर आणि शांत उपयुक्त ठिकाण जिथे आपण आज भेट दिली होती, हम्म, शहराच्या गर्दीतून निसर्गाच्या कुशीत. जर ब्लॉग आवडल्यास लाईक करा. भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत कीप स्माइलिंग, खुश राहा, आनंदी राहा, हसत राहा, संघर्ष करत राहा.